त्या
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाचे अभिनंदन करून त्यांना समर्थन देण्यासाठी मी उभा आहे.
आयरीताई पण आहे ना? नाही ना?
महायुती शासनाने औद्योगिकीकरणाला चालना देण्याबरोबरच शेती, सिंचन यांच्यासह ऊर्जा क्षेत्राचा विकास करून गतिमान व सुशासन निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब व उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्यासह शासनाचे अभिनंदन या ठिकाणी करतो. शासनाने जालना येथे रेशीम कोशांची खरेदी विक्री करण्यासाठी खुली बाजारपेठ उभारली आहे, त्याबद्दल महायुती सरकारचे अभिनंदन या ठिकाणी करतो. या निमित्तानं गेवराई कृषी उत्पन्न बाजार समिती येथे रेशीम खरेदी केंद्र सुरू करण्याच्या बाबतीतला जो काही प्रस्ताव आहे त्याला मान्यता देऊन रेशीम उद्योगाला आज खऱ्या अर्थानं एक पाठबळ देण्याचं काम तो वाढला पाहिजे. कारण की कापूस, ऊस याला सोडून रेशीम उद्योग एक वेगळा असा उद्योग आहे. एक चांगल्या पद्धतीचं उत्पादनाचं साधन ग्रामीण भागातील शेतकऱ्याला त्याच्या माध्यमातून मिळू शकतं. महाराष्ट्रामध्ये रेशीमची शेती ही सगळ्यात मोठ्या प्रमाणावर बीड जिल्ह्यामध्ये आणि त्यातल्या त्यात गेवराई तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये केली जाते. याचं जर एकंदरीत इकॉनॉमिक्स पाहिलं तर त्या ठिकाणी 1 एकरमध्ये 4 क्विंटलचा उतारा हा अपेक्षित असतो, परंतु गेवराई भागामध्ये शेतकरी मेहनत करून 1 एकरमध्ये 5-6 क्विंटलचा उतारा त्या ठिकाणी काढण्यासाठी यशस्वी झालाय. आणि अशा पद्धतीनं गेवराई तालुक्यामध्ये त्या ठिकाणी 1700 काही नोंदणीकृत रेशीम त्या ठिकाणी उत्पादक आहेत. मी आपल्या माध्यमातून मागणी करल की हा रेशीम उद्योग वाढावा, याला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून एका लाभार्थ्याला 1 एकरालाच अनुदान त्या ठिकाणी मिळतं. त्यामध्ये सुद्धा EGS मध्ये जर आपण ती प्रकरण केलं तर ते 4,18,000 रुपये त्याला अनुदान आहे आणि पोखरामध्ये जे काही आहे तेच त्याला अनुदान 2 लाख काही हजार रुपये त्या ठिकाणी अनुदान आहे. मला असं वाटतं की ही तफावत न ठेवता EGSचं जे काही अनुदान आहे ते अनुदान त्या ठिकाणी तशाच पद्धतीनं पोखरामध्ये सुद्धा दिलं जावं. आणि आज माझ्याकडं 1700 काही 40 एकर त्या ठिकाणी नोंदणीकृत अशा पद्धतीचे रेशीम उत्पादक आहेत, रेशीम शेती करणारे आहेत, कारण त्यांना बंधन आहे. परंतु बिना अनुदानित ह्याच्यावर एका लाभार्थ्याला 1 एकरलाच त्या ठिकाणी अनुदान मिळत असल्या कारणानं त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा 1740 हे नोंदणीकृत असले तरी 4000 एकर पेक्षा जास्त त्या ठिकाणी रेशीम शेती होते. आपल्या माध्यमातून विनंती करणार आहे की त्या ठिकाणी 1 एकर ऐवजी 1 हेक्टरला त्या ठिकाणी अनुदान दिलं गेलं आणि ते जर का आपण EGS प्रमाणेच पोखरामध्ये सुद्धा केलं गेलं तर ते 1 हेक्टर म्हणल्यावर 6 लाखापर्यंत ते अनुदान मिळावं अशी मागणी आपल्या माध्यमातून मी करल. माझ्या मतदारसंघामध्ये तालुक्यामध्येच तिथला हिशोब जर सांगितला तर तो शेतकऱ्यासाठी रेशीम उद्योग हा जीवनदान देणार आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. 4000 एकरवर जर का त्या ठिकाणी रेशीम शेती केली जाते तर एका एकरमध्ये 5 क्विंटलचा उतारा त्या ठिकाणी जर मिळत असेल तर मला असं वाटतं की 4000 एकरचं 20,000 क्विंटल त्या ठिकाणी तो रेशीम कोशाची निर्मिती होते. त्याला आजचा भाव जर बघितलं तर 60,000 65,000 रुपये त्या ठिकाणी क्विंटलला भाव आहे. 120 कोटी रुपयाचा रेशीम कोष त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा तिथं गेवराई तालुक्यामध्ये एका तालुक्यामध्ये झालाय. त्याच्यामुळं हा शेतीला एक दिशा देणारा, शेतकऱ्याला एक जीवनदान देणारा असा हा उद्योग आहे. याला चालना देण्यासाठी आपण जे काय आहे त्या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीनं जे काही रेशीम खरेदी विक्री करण्याच्या बाबतची परवानगी मागितली आहे त्याला आपण संमती द्यावं अशा पद्धतीची विनंती या ठिकाणी करतो. दुसरा विषय, गेवराई शहरामध्ये भूमिगत गटार योजना राबविणे. यामध्ये राज्याच्या शहरी भागामध्ये उत्तम पायाभूत सुविधाद्वारे नागरिकांचे जीवनमान सुधारण्यासाठी महायुती सरकारकडून नगर उत्थान अभियान प्रभावीपणे राबविले जात आहे. मात्र माझ्या गेवराई विधानसभा मतदारसंघातील गेवराई या क वर्ग दर्जाच्या नगरपालिका क्षेत्रातील नागरिक मात्र पायाभूत सुविधापासून वंचित आहेत. आजवर गेवराई शहराचा विकास प्रभावीपणे झालेला दिसत नाही. शासनाच्या नगर उत्थान अभियान या महत्वाकांक्षी योजनेमध्ये गेवराई शहराच्या भूमिगत गटार, एवढा विषय संपवतो साहेब मी, भूमिगत गटार योजनेचा समावेश करून शहरातील मलनिस्सरणासह सांडपाण्याचे व्यवस्थापन करून दुर्गंधीमुक्त स्वच्छ गेवराई शहर करण्यासाठी शासनाने गेवराई नगर परिषदेच्या भूमिगत गटार योजनेच्या प्रस्तावाला मंजुरी द्यावी अशी मागणी या निमित्तानं या ठिकाणी करतो.
सन्माननीय सदस्य.
शेवटचा एक सौर पंपाचा मुद्दा आहे साहेब. मागेल त्याला सौर पंप योजना ही जी काही आहे शासनाची, राज्यातील शेतकऱ्यांना भार नियमन मुक्त व मोफत वीज पुरवठा व्हावा या दृष्टिकोनातून मागेल त्याला सौर पंप योजना अतिशय उपयुक्त ठरत आहे. मात्र या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी करताना शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामोरं जावे लागते.
कुसुम सोलार पंप योजनेत गेवराई विधानसभा मतदारसंघातील ७४०० शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज करून आवश्यक शुल्क भरणा केला आहे. मात्र लाभार्थ्यांनी सौर पंप मिळावेत म्हणून पाठपुरावा केला. या सर्व शेतकऱ्यांना विहित मुदतीत सौर पंपाचे वितरण करण्यात आलेले नाही. ही गंभीर बाब आहे. कुसुम सोलार पंप योजना दिनांक 15/12/2024 रोजी बंद झालेली आहे. मात्र या योजनेतील पात्र लाभार्थ्यांना महावितरणकडून अद्याप याबाबत कळविण्यात आलेले नाही. माननीय अध्यक्ष महोदय, लाभार्थींची रक्कम परतावा किंवा त्यांचा अर्ज मागेल त्याला सौर पंप योजनेत समाविष्ट करण्याची कारवाई सुद्धा करण्यात आलेली नाही. शेतकरी त्यांच्या सौर पंपासाठी महावितरणचे उंबरे झिजवत आहेत. संबंधित सौर पंप पुरवठा करणाऱ्या कंपन्या वेळेत लाभार्थी शेतकऱ्यांना सौर पंप आस्थापित करून देण्यास असमर्थ ठरत आहेत. या योजनेत किमान 90 दिवसामध्ये पात्र लाभार्थ्यांना सौर पंप आस्थापित करून दिले पाहिजे असे नमूद असतानाही शेतकऱ्यांना मात्र मुदतीत सौर पंप आस्थापित करून मिळत नाहीत. हीच परिस्थिती महाऊर्जाच्या बाबतीत सुद्धा असून PM Kusum योजनेतही बीड मतदारसंघातील पात्र लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना सौर पंपाचे.